sambhajinagar आणि dharashiv नामांतर प्रकरणाची याचिका ही सुप्रीम कोर्टाने फेटाळलेली आहे. sambhajinagar आणि dharashiv नामांतर प्रकरणी हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार बघायला मिळतोय. नाव देण्याचा आणि बदलण्याचा अधिकार कायद्याने दिलेला आहे, सर्वोच्च न्यायालयाचं निरीक्षण बघायला मिळत आहे. तर नाव बदललं की काही लोक समर्थनार्थ आणि काही विरोधात असणार असल्याचं निरीक्षण सुद्धा सुप्रीम कोर्टाने निरीक्षण वर्तवलेलं आहे. अलाहाबाद आणि औरंगाबाद प्रकरण सारखं नाहीये असं सुद्धा सर्वोच्च न्यायालय म्हणत आहे.
उस्मानाबादचं नामांतरण जे dharashiv केलं गेलं आहे त्याच्याविरुद्ध सुप्रीम कोर्टात एक याचिका दाखल केली गेली होती. हायकोर्टाने मेमध्येच ही याचिका रिट पिटिशन जेव्हा हायकोर्टात दाखल केली होती बॉम्बेला, मुंबईला, तेव्हा ती डिसमिस केली होती. त्याच्याविरुद्ध आज ते पिटिशनर सुप्रीम कोर्टात आले. उस्मानाबादचं नाव जे dharashiv केलेलं आहे त्याच्याबद्दल तर सुप्रीम कोर्टाने पण ही पिटिशन डिसमिस केलेली आहे आणि सांगितलेलं आहे की दोन हजार बावीसमध्ये जो सरकारने निर्णय घेतला होता उस्मानाबादचं नामांतरण करून त्याचं नाव dharashiv करायचं, ते सुप्रीम कोर्टाने पण त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे.